विनर. आता चाललेलो आहे काजवे बघायला, मस्तपैकी व्ह्यू आहे ओके मध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, म्हणजे यूट्यूबवरती Vishal kadlag व्लॉग्स. तर आज चाललेलो आहे आम्ही kajwa महोत्सव पाहायला आणि प्रत्येकाला एक्साइटमेंट असं एवढं भारी वाटत आहे ना का मापच नाही. डायरेक्ट सोबत मित्रमंडळी आपली सगळी आणि इथून आता साठ किलोमीटरचं लोकेशन आहे, त्याच्यामुळं आता संगमनेरवरून आम्ही दोघे बा मित्रमंडळी बा अनिरुद्ध सर आणि मी निघालोय. आता घेतलं का सगळं?
सगळं घेतलं सगळं.
हा ओके. म्हणजे आता किती लो मी याचं लोकेशन किती अंतर आहे?
साठ किलोमीटर आहे.
साठ किलोमीटरचं अंतर आहे आमचं आणि आता निघणार आहे आम्ही. चला बसा मग, काय निघू आता.
ओके ओके चलो.
हा, सांगा आपली गाडी. आणि आमची कॅम्पिंग असणार आहे भंडारदरा धरणाच्या तिथंच आहे कुठतरी. तर आता लोकेशन वरती जाणार आहे, व्हिडिओच्या शेवटपर्यंत पहा. म्हणजे आता व्हिडिओ संग चलते रहो. चलो गाडीवरच दाखवतो, बुरबुर आवाज येईल तर घ्या सांभाळून. चला बस, चलो let's go, let's go. आता पेट्रोल वेट्रोल टाकून घेऊ मस्त पैकी. आणि अकोले संगमनेरचा रस्ता आहे, त्याच्यामुळं विषय नाही डायरेक्ट काही. चलो. या सांज वेळी जशी सावलीच बिलगावी तशी तू जवळी जरा. मित्रांनो, ताईला जरा तेल बिल टाकून घ्यावं म्हणलं, कारण प्रवास लांबचा आहे, त्याच्यामुळं रिस्क नको उगेचच नाही का. ॲक्च्युली म्हणजे रिस्क नको <laughs> म्हणजे आता घेऊ आता टाकून. कुठं पेट्रोल घ्या ना, पेट्रोल टाका ना आपली, टाका काय टाकायचं. तर पूर्ण तीनशे साठ रुपयाचं पेट्रोल घेणार आहे आता आम्ही. पूर्ण टाका.
पूर्ण.
चालू आहे आता kajwa महोत्सव पाहायला.
हा ना.
हा येते का?
येऊ ना.
चला याय यायचं असेल तर चल.
तर इथून काची सटका.
चल येऊ का? चलो let's go. तर राहुल भेटलेला आहे आम्हाला या ठिकाणी, राहुल आणि कंपनी.
चला लय टाइम केला तुम्ही, चला आता लय टाइम केला, चला.
काचा टाइम केला, किती टाइम झाला?
वाजले इकडं.
तर आता राहुल भेटलेला आहे अकोल्यामध्ये इथं. आता पुढं त्या डाळाचे धरा मोबाईल धरा. तर चला भेटू आता पुढे. ए ओ, ओळखलं ओळखलं.
ओळखलं का?
हो थांबा थांबा.
ओळखलं का?
हो, हो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो रील स्टार आहे. कुठं चालले?
चालू आहे तिकडे काजवा महोत्सव.
हा का?
हा तुम्ही तिकडे चालले, आमचं घेता का तुम्हाला?
आम्ही तिकडे चाललोय. चला, खर्च पाणी करता, खर्च पाणी करता.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये घेतो. खर्च पाणी करू ना. कुठं आलोय आपण?
आपण आता इथं नाबाड मध्ये आहे, म्हणजे इथं नाबाड बोर्ड आहे इथं.
हा बाळ म्हणजे काय? हा त्याच्यावर पाणी लिंक नदीच पाणी गेलंय काय?
हा, नदीचं पाणी संपलं बा, आता सोडलं होतं. अरे ते लिंक क्लिक.
तर आता एका ठिकाणी थांबलेलो. इथं दोन रस्ते आहेत इकडं आणि मग आता इथून राहुल शेठ स्वतः लोकेशन पाहू राहिले. ते बाटली ठेवा जरा, बॅगेत ठेवा, फेकू नका पुढे बी.
या अंगाला जायचं आपल्याला.
या अंगाला म्हणजे इकडून लोकेशन दाखवू राहिले.
ओ आम्ही सर, हो हो ठीक नाही ना, आम्ही तुमच्या एवढं नाही पाहते बरं का, लय भांगार राहते.
<laughs>
काय करते? हा का, शाळेत जाते तुम्ही म्हणे? काय पाहते? शाळा बंद आहे. शाळा शाळा शिकायची नाही तिला?
शाळातले काय
किती पर्यंत शाळा आहे?
राजूरचा कंदी पेढा घे ना, घे ना राव.
जायचं का? चला.
चला बरं, घ्या बरं. तर या ठिकाणी राजूरचा कंदी पेढा खावाली खावाली पेढा बनवून राहिला वाटत.
काय बाजार आहे हा कवा
पेढा आहे ना हो? कसा किती वेळात बनवत, किती वेळ लागतो बनव?
हा अर्धा तास.
अर्धा तासात आहे. आता दादा बनवता एकदम क्वालिटी विषय हार्ड. कशा पण काय काय इनग्रे काय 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 टाक टाकले
हे दुधापासून खावा बनतो, खवा साखर टाकून पेढा बनतो.
एकदम मस्त आहे बा. किती गोड आहे ना. आता राहुल इकडे भाऊ चला पेढा द्यावाले खावाले. असा पेढा आहे जायचा विषय हार्ड. या ठिकाणी नमई सुप्रसिद्ध पेढे. पडा आता करा सुरू.
जर आणू
पेढा द्या ना.
येडा होतो का पेढा कोण आता?
तर या ठिकाणी केवढा पेढा आहे बा, राहुलच्या तोंडा एवढा आहे.
मोठा आहे तो. हा का?
<laughs> वीस रुपयाचा एक पेढा खातोय आता. आणि आता आता किती मिनिटात जाऊ आपण?
वीस मिनिटं.
वीस मिनिटात जाऊ आता लोकेशन वरती. तर गाडी काढा आता. राहुल ना बा पेढेच्या पेढे उठवली इथं. चला मग
खाऊ पेढे होऊ येडे.
खाऊ पेढे खाऊ हो येडे. एकदम भारी झाड बिड एकदम मस्त पैकी रे इथं आहे ना.
कांदा फॉल नऊ किलोमीटर.
इथून किती रंधा फॉल इथून नऊ किलोमीटर आहे.
नऊ.
आणि आता पुढच्या एक दोन महिन्यात आम्ही येणार आणि इथं फुल मजा असणार आहे, विषयच नाही डायरेक्ट. म्हणजे पावसाळ्यात राहुल इथं धो धो पाऊस पडतो. काय ये ना हे हे लोकेशन ना, म्हणजे पावसाळ्यामध्ये इथे एवढा धो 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 पाऊस पडतोय आणि नुसता
हे हे लोकेशन म्हणजे महाराष्ट्राचं दार्जिलिंग आहे, मनाली.
मनाली, कुलू मनाली. तर आता राहुल इथं
तर आपण कॅम्प साईड
धडधाडीच्या रस्त्याने चाललोय खडमाडीच्या. आणि राहुल किती लांब इथून आता लोकेशन? म्हणजे या डोंगरांमध्ये, म्हणजे इकडे या डोंगरांमध्ये लोकेशन आहे रात्रीचं आणि एवढी मजा येणार आहे ना तुम्हाला सांगतो. म्हणजे आता इकडे झाड बिड एवढी भारी ना, रस्त्याच काम चालू आहे आणि स्वतः म्हणजे इथंच आज नाईट आउट मस्त पैकी इथं आपले मित्र परिवार सांगितलं. तर आता जवळपास पोहोचलेलोच आहे इथं. पहा तुम्ही वातावरण पहा तुम्ही इकडे सगळं.
जवळपास
हे बघ इथं आता आमचा कॅम्प आहे मोठा, मस्त पैकी इथं सोय झालेली पाहू शकता तुम्ही.
आपण
इकडे मेंबर आहे सगळे, एक नंबर डायरेक्ट राहुली काय रातची सोय एव्हर ग्रीन या बाई.
हे दाखव, पाठी दाखव.
इथं भंडारदरा कॅम्प इथं आहे संध्याकाळचा कॅम्प.
वर कर ना डायरेक्ट स्टाईल ना वर कर.
सोय आहे काय इथं? बैलगाडी मस्त पैकी सजवेल. दोन बैल बांधलेले एवढे मार्के ना तुम्हाला सांगतो बा. फुस फुस. आता इथं बैलगाडी झोपलेली राहुल. आता चक चक्कर चक्कर मारायचं आहे
बैलगाडी चालवा बस ना डायरेक्ट.
लहानपण लय चालायची बैलगाडी माहिती का?
मग आता
लय चालायचो.
संकू संकू चालू येतोय का?
संकुनीला आम्ही संगत चालवायचो. कांदेवाला
संकू मागाशी बैल धावला होता म्हणा, या ना मारून.
एक राऊंड मारतो ना आपण. चला ना तुम्ही.
त्यांचं होतं ना आपण मारू राऊंड.
आमच्या सोबत आता ओळखलं का तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार. ड्रोन वीर.
मग
ड्रोन कुठे आहे आपलं?
गुगल लोकेशन, गुगल मॅपला जे लोकेशन होतं ना तेच सस्पेंड झालंय. सस्पेंड झालंय का?
हा
येईल ना परत रिक्रिएट करता. कसं काय रिक्रिएट करता येईल, पण आपल्याला तेच पाहिजे, त्याच्यावरती रिव्ह्यू वगैरे केलेले बैल बैल घाबरतो.
आणि या ठिकाणी ड्रोन आलेलं आहे जवळ. राहुल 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 राहुल
बैल उड्या मारतो.
हुर्र जाऊ दे जाऊ दे.
चलो.
हुर्रा हुर्रा.
तरी सगळी सोय. आता भेटू रात्री.
त्या थोडस तुमचं पेअर ब्रेक करा. परनावी, परनावी, तिकडे तिकडे. Come on, very good. Winning होणारच नाही. मी घेऊन जाईल ती ट्रॉफी घरी. Come on, clap for them, come on, shout for them. Parnavi, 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 come on, सगळ्यांनी शाउट करायचं प्रत्येकासाठी. परनावी, परनावी, परनावी. प्रसाद, प्रसाद, प्रसाद. थांब.
फुगा फुगा फुट्या, हा फुट्या फुट्या फुगा फुट्या. इकडे इकडे इकडे.
Three. Prasad, प्रसाद, स्वाती आणि
येऊ. फुगा फुट्या का? फुगा फुट्या का?
Sharvari. Very good. Run run run. थांबायचं नाहीये प्रसाद, थांबायचं नाही.
फुगा फुट्या. येऊ.
पळत राहा, पळत राहा सगळ्यांनी. पळा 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 पळा. हात नाही वापरायचे, हात नाही. आता खरी मजा आहे, आता खरी मजा आहे. मी आता तीन कॅन्डिडेट्सला मध्ये सोडते मिसगाईड करा.
इकडे पळ, इकडे पळ, इकडे पळ.
यशेश, शर्वरी, बच्चे की जान लोगे क्या?
बच्चा बडा हो गया.
प्रसाद एक्झॅक्ट एक्झॅक्टली काय चाललंय? डान्स चाललाय. वा, very good. Okay, the winner is
winner.
Prasad.
Prasad.
फोड ना आता.
Game. हा, फोड प्रसाद. व्हेरी गुड. प्रसाद इथे थांबायचंय. So the next trophy goes to Prasad. देणार कोण? Come on, start. Very good. Come on. Nine. Stop, stop, stop. Stop, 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 stop. Come on, good, good. Come on, come on. Very good, good. Bamboo काढा, बांबू काढा. Come on, come on, very good. Out, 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 out. Bamboo सोडत नाहीये. Nirmala ma'am, you're out. Out. Very good, good, good. Come on, come on.
ए राहुल, राहुल, राहुल सोड, राहुल सोड. Out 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 out.
बरोबर केलं. Very good. Come on, come on, come on, come on. Run, run, run. Annasaheb More.
सोडा सोड सोड सोड. Out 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 out.
Stop, stop, stop.
Rahul out, Rahul out, out out out.
Okay, stop.
Rahul out झालेला आहे. Scheme Rahul, schemer Rahul out, schemer Rahul out.
One hand distance घ्या. मागे या, मागे या. शर्वरी मागे. वन हँड डिस्टन्स घ्या.
राहुल अशा पद्धतीने शेवटी बांबू उचलू उचलू थकला होता.
एक काम करू आपण,
अन्याय नाही, हा हा स्कीमर आहे.
कुठे गेला आपण? मोबाईलवर गाणं लावू, मोबाईलवर लावू.
तर आता खेळ झालेले, आता जेवायला जायचंय सगळी पब.
जो काय मसाले भात आणा.
हा, जेवायचं आता. मसाल्या भात मान
मसाल्या भात, मसाल्या भात.
मसाल्या भात.
चल.
चल, let's go. इथं काहीतरी व्हिडिओचं डिस्कशन चालू आहे.
चालेल चालेल.
तर आता जेवायला चल, जेवण करायला इकडे सोय झालेली आहे आता.
कुठे जायचं आता? चला.
इथं मंडळी सगळी पब्लिक पा. वाडा वाडा. राहुल, आज काय कसं आहे जेवण?
काय नाव आहे?
मस्त ना? राहुल, या ना इकडे.
हे पेज पण.
राहुल आणलेलं.
आता चाललेलो आहे काजवे बघायला, मस्तपैकी व्ह्यू आहे ओके मध्ये. चला, किती लांब जायचं आहे? जवळच आहे ना. आता ही लाईट काय चालणार नाही, डायरेक्ट काजवे दिसतील, काय विषय नाही. हा, आता डायरेक्ट तुम्हाला काजवे दाखवतो, चलो.
मध्ये बॅक्टेरियाज आणि केमिकल्स, खूप सारे मिनरल्स, खूप काही गोष्टी असतात, प्रोसेस होत असतात. Now generally what happens in this period, how do they produce the light? With that bioluminescence process. So when their oxygen level increase, they produce the light. The reaction, chemical reaction takes place. The luciferin chemical, it reacts to the oxygen. तर स्टार सारखे त्याच्यापेक्षा कमी दिसत नाही. आणि काय होतं की याच्यामध्ये मेल आणि फिमेल, तो मेल आहे ना, they are attracting the females. It is their breeding and intimacy period. So to attract the female beetles, they produce the light more. J more light produce करतात, दिसतात ना ब्राईट, they are male, आणि जे लेस लाईट प्रोड्यूस करतात, they are female.
तर अशा प्रकारे आमचा कॅम्प सक्सेसफुली झालेला आहे. म्हणजे आता दुसरा दिवस आहे, सकाळी उठलोय, सगळी पब्लिक आता ज्याचं त्याचं ते रूटला गेलेले आणि एकदम भारी नाही का सगळी, एकदम आता सगळी पब्लिक आहे आता. आणि एव्हरग्रीन भंडारदरातर्फे आपले सगळी सोय झाली होती. तर एव्हरग्रीन भंडारदरा कॅम्प आहे. दादा आपल्याला सांगतील की कसं काय असतंय. दादा, कसं काय असतंय कॅम्पचं म्हणजे वगैरे, हे शेड्यूल कसं असतंय?
शेड्यूल, लोक जे आहे ना ते चार वाजेला येतात.
हां.
त्याच्यानंतर ब्रेकफास्ट, एक स्नॅक्स वगैरे होतात.
हां.
त्याच्यानंतर मग आपण बैलगाडीची राईड ठेवली आहे, मग ते लोक एन्जॉय करतात. त्याच्यानंतर मग आपल्या ॲक्टिव्हिटीज चालू होतात, गेम्स वगैरे, मग लोक गेम्स एन्जॉय करतात. त्याच्यानंतर मग अ, संध्याकाळचं जेवण होतं आणि मग आपण काजवे अ, बघायला जातो.
हां.
आपल्या जवळच आजूबाजूलाच काजवे आहेत ना, ते बघायला जातो.
आणि इव्हेंट कसा असतो, म्हणजे दररोज असतो का?
नाही, आपला अ, पुढच्या दोन बॅच आहे, आठ नऊ अ, जूनला आणि दहा, सॉरी, पंधरा आणि सोळा जूनला.
हां. म्हणजे
आणि बाकी मध्ये मध्ये पण आपण ग्रुप वगैरे असले तर मग त्यांच्यासाठी हे करतो, अरेंज करतोच.
अरेंज करतात. हां.
हो.
आणि म्हणजे आपलं शनिवार रविवार शक्यतो नाही का?
हो, शनिवार रविवारला अ, खूप जास्त पब्लिक असते त्यावेळेस.
आणि लोकेशन वगैरे काही
लोकेशन वगैरे?
इथल्या जागेचं आपल्या कॅम्पचं?
लोकेशन पेंडशेत अ, आपलं गाव आहे आणि तिथून बॅक साईडला आपलं लोकेशन आहे.
भंडारदऱ्याच्या शेजारीच आहे, म्हणजे पेंट शेत म्हणून आहे इथं, अं, कळसुबाई भंडारदरा शेजारीच.
हो, कळसुबाईच्या बाजूलाच.
हां, तर सक्सेसफुली डन झालेलं आहे.
हो, thank you.
भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ते घंटीचं बटन दाबलंच गेलं पाहिजे पुढचे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी. दाबा ते जोरात.
आमच्या चॅनलसाठी काय म्हणणं आहे तुमचं?
सर्वांनी सबस्क्राईब करा विशाल भावांना.
धन्यवाद.